या इकडे या. तुमचे सर्व आले का सांगा, माहिती आपण सुरुवात करू.
आम्ही जेवढेच आहे, चौघच आहे.
चौघात करायची सुरुवात सर. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जय. जय.
बघा सर, शिवरायांच्या परिवेशन झालेल्या पावनभूमीत रायगडच्या नजरेत तुमच्या पूर्ण ग्रुपचे तुमचे सर्वांचे सरसे स्वागत करतो. तुम्हाला प्रथम माझी ओळख देतो. माझे नाव महेश मोतीराम उकीरकर. किल्ले रायगडावरती गेले दहा ते बारा वर्ष झाले गडावरती गाईड काम करतोय. तुम्ही सर्व शुभक्त रायगड किल्ल्यावरती रोपणीवरती आलात का पायीवरती आलात? पायीवरती आलात. ही रायगड किल्ल्याची समोरची साईड आहे. जे शुभक्त रायगड किल्ल्यावरती रोपणीवरती येतात, ही रायगड किल्ल्याची पाठीमागची साईड आहे. आपल्याला जर रायगड किल्ला पूर्ण बघायचं म्हटलं, रायगड किल्ला पूर्ण बघायला आपल्या सर्वांना तीन दिवस देखील कमी पडतात. एवढा मोठा रायगड किल्ला आहे. रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून हाईट आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट हाईट आहे आणि पायथ्यापासून तेराशे पन्नास फूट ही रायगड किल्ल्याची हाईट आहे. रायगड किल्ल्याला पूर्वीचे चार डोकं आहेत. रायगड किल्ल्याच्या पूर्वे साईडला आहे भवानी कडा, पश्चिमेला इकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेला टकमक टोक आणि दक्षिणेला कालकाईचा खलगा. हे आपल्याला चार डोकं बघायचं म्हटलं आपल्याला दोन दिवस देखील कमी पडतात. एवढा मोठा रायगड किल्ला आहे. रायगड किल्ल्याचं क्षेत्रफळ आहे पायथा तो माथा हा बाराशे एकराचा डोंगर आहे आणि या चार डोकामध्ये किल्ला, हा किल्ला शंभर एकरामध्ये आहे. शंभर एकरामध्ये आपण काय काय बघणार, तीनशे पन्नास घरं, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बघायला आपल्या सर्वांना दोन दिवस देखील कमी पडतात. एवढा मोठा रायगड किल्ला आहे. रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून हाईट आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट आणि पायथ्यापासून तेराशे पन्नास फूट ही रायगड किल्ल्याची हाईट आहे. रायगड किल्ल्याला पूर्वीचं मूळ नाव होतं रायगड रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर जावलीच्या चंद्रमोहनच्या ताब्यामध्ये होता. आपल्या महाराजांनी जावलीच्या मोऱ्यांना प्रेमाने पत्र पाठवलं. पत्रामध्ये उल्लेख केला होता, जावलीचे मोरे आपण दोघे मराठे आहोत, आपण दोघे हे हिंदवी स्वराज्य सामील करू. पण जावलीचे मोरे उर्मट आणि घमंडे होता. त्याने आपण राजांनी तरी उलट त्यांनी पत्र पाठवलं, तुम्ही कधी झालात राजे या जावली पंथाचे, या जावली खोऱ्याचे खरे राजे तर आम्हीच आहोत. तुमच्यासाठी आमच्याकडे दारुगोळा आणि तोफखाना सज्ज ठेवलेला आहे. जवळजवळ मोऱ्याने युद्धाचं चॅलेंज केलं. हे युद्धाचं चॅलेंज महाराजांनी पंधरा मे सोळा छप्पनला गडा स्वराज्यामध्ये जिंकून घेतला. पंधरा मे सोळा छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत किल्ले रायगडावरची बांधकामं चालू होती. हा गड बांधाया त्या काली चौदा वर्ष लागले. चौदा वर्षात गडावरती भल्या मोठ्या साडेतीनशे इमारती बांधल्या, अकरा तलाव खोदलीत आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या. आता मी किंवा तुम्ही, आता आपण सर्वजण रायगड किल्ल्यावरती शंभर पायऱ्यावरती आपण चढून आलो. आपल्या हातामध्ये साधी एक लिटर पाण्याची भेटलत नव्हती. मग रायगड किल्ल्यावरती तीनशे पन्नास घरं बांधलेत. या घराला लागणार दगड आणला कुठून? सर, आपल्या राजाने एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. गडावरती भले मोठे अकरा तलाव खोदलेत, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या.
तालुक्याच्या ताकदीची जो दगड निघाला तो रायगड किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरला. जे किल्ल्यावरती दगडी बांधकाम आहे हे राजांच्या कालामधलं आहे. जे किल्ला पाहताना आपल्या किल्ल्याच्या मध्यभागी आपल्याला काही विट्यांचं बांधकाम पाहायला भेटेल. हे वीट बांधकाम हे पेशवे कालामधलं आहे. सतराशे तेहतीसला गडावरती पुण्यातले दुसरे बाजीराव पेशवे आले, त्यांनी वीट बांधकाम हे पेशव्यांनी केलं होतं आणि दगडी बांधकाम हे राजांच्या कालामधलं आहे. या गडावरती सर सर पूर्वी छत होतं सागाची लाकडं आणि कुंभारांनी घडवलेली मातीची कौलं.
बघा, हे एकाला एक लागून पुढेपर्यंत बांधलेले सहा राणी महाल आहेत.
सर हा किल्ला इंग्रजांनी उद्ध्वस्त केलेला आहे दहा मे अठराशे अठराला.
छत्रपती शिवरायांना राण्या होत्या आठ. या गडावरती सहा राण्यांसाठी किल्ल्यावरती ते सहा महाल बांधले होते, कारण सईबाई राजांच्या पटराणी होत्या.
इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अकरा दिवस किल्ला पूर्वी जळत होतो बघा. आता मग सर्व फक्त पाहणार काय, दगडी इमारत, पडलेले चौथरे आणि विट्यांच्या भिंती.
सईबाईंचं निधन रायगड किल्ला घेण्याच्या अगोदर पहिलं राजधानी किल्ल्यावर राजगडावरती झालं.
आता मग सर्वजण रायगड किल्ल्याच्या फाउंडेशनला आता मग सर्व आपण सुरुवात सुरुवात करू बघा.
मग छत्रपती संभाजी राजे दोन वर्षे लहान असताना सईबाईंचं निधन झालं.
आता मग सर्व आपण ज्या ठिकाणी उभे आहेत, हे सर राणी महाल आहेत. हा एका राणीचा हा एवढा एक महाल आहे.
गडाच्या पायथ्याला खाली पाचाड गावी आपले आऊसाहेब राहत होते, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब.
असे लाईनीमध्ये सेम हे सहा राण्यांचे सहा महाल आहेत. मग सर आपल्या राजांना राण्या किती होत्या? सर आपल्या राजांना राण्या होत्या आठ राण्या होत्या.
आता उतार वयात या गडाचं हवामान, क्लायमेट, वातावरण मानवत नव्हतं आपल्या आऊसाहेबांना.
गडावरती महाल आहेत सहा, मग राजांच्या दोन राण्या या गडाच्या बाहेर राहायच्या.
ते आपल्या आऊसाहेबांची सेवा करण्यासाठी एक राणी खाली राहायची, ती पुतळा राणी.
महाराजांची पट राणी सईबाई या राजगड किल्ल्यावरती राहायच्या.
तर गडावर राहिलेल्या सहा राण्यांचे सहा महाल आहेत.
छत्रपती संभाजी महाराज अवघे वयाचे दोन वर्षाचे असताना सईबाईंची देवाज्ञा ही राजगड किल्ल्यावर झाली, रायगड किल्ला घेण्याच्या अगोदरच.
हा समोरचा हॉल आहे, बैठक रूम त्यांचा. हा समोरचा बेडरूम आहे. उजव्या साईडला हवा येण्यासाठी कोपऱ्यामध्ये खिडकी, समोर दरवाजा, दरवाजाच्या बाहेर चारशे वर्षापूर्वीचं अटॅच टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे.
आणि तीन नंबर पुतळा राणी खाली पाचाड गावामध्ये राहायच्या आऊसाहेबांच्या सेवेसाठी. उरलेल्या सहा राण्या होत्या, या सहा महालामध्ये राहिल्या जायच्या बघा.
तर आज आपण रायगड पाहतोय, पण किल्ल्यावरचं पूर्ण छप्पर पाहायला मिळत नाही.
राण्यांची नावं सईबाई, सोयराबाई, काशीबाई, पुतलाबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, गुणवंताबाई आणि लक्ष्मीबाई अशा आपल्या महाराजांच्या आठ राण्या होत्या.
प्रत्येक महालांवरती लाकडी छत होतं, सागवानी लाकड होतं, गोल आकारात कुंभारांची कापडरांची कौलं होते. म्हणजे बँगलोर टाईप रायगडावरती पूर्ण छत होतं.
त्यापैकी हा एका राणीचा एक महाल आहे.
दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी होते, कर्नल रॉथर आणि मेजर हॉल.
महालाची रचना सो आपल्यासमोर पहिला चौतरा आहे, हा राणीचा हॉल आहे.
या दोन ब्रिटिशांनी रायगडाचे दारुगोळ्यांचे कोठार उडवले.
दुसरा चौतरा राणीचा बेडरूम आहे. डाव्या साईडला राणीच्या हवाखानची खिडकी आणि उजव्या साईडला पावणे चारशे वर्षापूर्वी दगडामध्ये कोरलेलं इंडियन टॉयलेट असायचं.
त्यानंतर हा किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अकरा दिवस किल्ला जळत होता.
अशी पूर्वी एका महालाची रचना असायची.
अकरा दिवसात या गडावर असणारे लाकडी छत पूर्ण जळून जळून गेलं.
आता इथून पुढे आपण धान्यांची कोठारं आणि मंत्र्यांची घर पाहायला पुढे जाऊया.
फक्त राहिलेल्या दगडी छतचे खालचे चौथरे पाहतो.
बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवराय.
जय भवानी. या
कंटिन्यू स्टॉप करा ना.
हा माहिती समोर सावलीमध्ये हे बघा दादा, जे शुभक्त रायगड किल्ल्यावर रोपणीवरती येतात सर, ह्या समोरच्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करतात. हा समोर दरवाजा सर मेणा दरवाजा. मेणा म्हणजे पालखीचा प्रकार आला. मेणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया या सूर्योदय सूर्यास्त पाहण्यासाठी या समोरच्या गेटमधून येणं येणं जाणं करायच्या. समोरचा पूर्वीचा मेणा दरवाजा असायचा. मेणा गेटच्या समोर विरुद्ध समोर दरवाजा आहे सर, हा समोरचा पूर्वीचा पालखी दरवाजा. मेणा आणि पालखीमध्ये एवढाच फरक, मेणा पूर्ण पॅक बंद, मेणा खास स्त्रियांसाठी आणि पालखी ही पुरुषांसाठी असायची. पालखी दरवाजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची, आऊसाहेबांची किंवा एकूण त्या वीरपुरुषाच्या गडावरती पालखी चढून आली समोरच्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करायची, नंतर राजांच्या राजवाड्यामध्ये दरबारामध्ये प्रवेश केले जायचे. तो राजांचा पूर्वीचा पालखी दरवाजा. आपल्याला प्रत्येक महालाच्या समोर लाईनीमध्ये अशा आपल्याला सहा ओटे किंवा अशा आपण सहा चौतरे पाहायला भेटतील. या चौतरांना इतिहासामध्ये दाशींची घरं बोलतात, थोडक्यात नोकरांची घरं बोलतात. तर ह्या रेलिंगच्या आतमध्ये हे जे दोन खड्डे जाळीवाले खड्डे आहेत, मधला खड्डा हा दगडामध्ये ओपन आहे. या खड्ड्यांना इतिहासामध्ये बोलतात धान्यांची कोठारं. तर पहिला खड्डा हा बावीस फूट खाली खोल आहे, दुसरा खड्डा हा वीस फूट खाली खोल आहे, तिसरा खड्डा हा पंधरा फूट खाली खोल आहे. त्यासाठी धान्यांची कोठरं असायची. राजानंतर गडावरती पेशवे आले, पेशव्याने खड्ड्यांचा वापर केला. कैदी कोठार, काल कोठरे, कोण चोरी लबाडी गुन्हेगारी कोण करेल त्या कैद्याला सात दिवस या कोठऱ्यामध्ये टाकून ठेवायचं. त्या कैद्याला आठवीशी बाहेर काढलं जायचं, डबल गोणीमध्ये बांधायचं, गोंत्याची गाठ बांधायची आणि रायगड किल्ल्याच्या उतराचा असा टकमटोकाने व्यक्तीच्या खाली कडलोड केला केला जायचं. बघा या रीतीने इथं खाली चौकोनी खाली पाच घरे आहेत आणि कोपऱ्यामध्ये झाडी आहे, त्या झाडीखाली तीन घरं, अशी हे आठ घरे आहेत जे आपले महाराजांचे आपले आठ सर मंत्रिमंडळ असायचे. अनाजी पंत, मोरदे पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामजी टिलकंड असे राजांचे जे आपले आठ मंत्रिमंडळ असायचे. ते मंत्रिमंडळाची पूर्वीची निवासस्थानं आपल्या सर्व ह्या ठिकाणी सर्वांना पाहायला भेटते. बघा आता इथून पुढे आपण राजांचा राजमहल पाहिला, जिथं राजा आपले शेवटचे दहा वर्षे राजा राहिले त्या ठिकाणी पाहिला आपण सर्वजण पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी.
जय. जय. जय शिवाजी.
आता मग पुढे जाऊया. हे खड्डे बघितलेत ना सर तुम्ही?
हम्म हम्म हम्म.
ओके.
हा राजवाडा पूर्वी सागाच्या लाकडामध्ये दोन मजली होता बघा. दोन मजली राहत्या राजवाड्याचं वैभव कसं असेल कल्पना करा.
बत्तीस फूट उंचीचा हा राजवाडा असायचा.
पन्नास वर्ष आयुष्य लाभलं, शेवटचे दहा वर्ष वास्तव्य
बघा सर, आता सर आता दादा आपण सर्व ज्या ठिकाणी उभे आहेत, हा सर हा राजांचा पूर्वीचा राजवाडा. रायगडावर खडे बसरले, रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी, आणि हीच माणिक मोती आपली दुसरी दौलत नाही. आपल्या पाठीमागच्या भिंतीपासून आपल्या समोर एक सर खिडक्यांवाली प्लास्टिक केलेली पेंट केलेली भिंत आहे, त्या भिंतीपर्यंत हा पूर्णपणे छत्रपती शिवाजी राजांचा हा राहता राजवाडा आहे सर. हा राजांचा राहता राजवाडा पूर्वी दोन मजली असायचा. बत्तीस फूट उंचीचा राजांचा राहता हा राजवाडा असायचा. साईडला मखमली पडदे, गोंड्याच्या फुलाने हा पूर्णपणे राजांचा राजवाडा पूर्वी सजवलं जायचं. बघा सर, आपल्या राजा राजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये आणि आपल्या राजांचं निधन या समोरच्या पहिल्या चौथऱ्यावर, जिथे लोक फोटो वगैरे काढतात बघा सर, या पहिल्या चौथऱ्यावरती तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये वार होता शनिवार, राजांनी दुपारी बाराच्या पहरी आपला अखेरचा श्वास या एक नंबर चौथऱ्यावर सोडला होता.
आता पाहायचं म्हटलं तर वयाचे वीस वर्ष हे बालपणामध्ये निघून जातात आणि शिल्लक राहिलेले तीस वर्ष स्वतःचं घर स्वतःला बांधता येत नाही.
बघा सर, आपल्या राजाला फक्त जीवन लागलं वयाचे फक्त पन्नास वर्ष. जर आपण आपल्या पन्नास वर्षाची फोड केली तर आपले वीस वर्ष गेले बालपणामध्ये निघून गेले आणि उरलेल्या तीस वर्षामध्ये आपण आपलं स्वतःच मनासारखं एक घर करू शकत नाही.
अरे स्वतःचं घर
आपल्या राजांनी पन्नास वर्षामध्ये तीनशे पासष्ट गड किल्ले जिंकले. बघा, या तीनशे पासष्ट गड किल्ल्यांची सेकंड राजधानी राजाने रायगड निवड केली. रायगड निवड का केली? कारण की रायगड किल्ल्याच्या या चारी साईडला या सह्याद्रीच्या पर्वत रांग आहेत, पण गडाला कोणतीही सह्याद्रीची पर्वत रांग ही आपण टच किंवा आपल्या जॉईन आपल्याला पाहायला भेटत नाही. स्वतंत्र किल्ला आहे म्हणून राजांनी सेकंड राजधानी राजांनी रायगड निवड केली. राजानंतर युवराज छत्रपती संभाजी महाराज सुद्धा नऊ वर्ष ह्याच महालामध्ये राहिले होते. पण छत्रपती संभाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावरती इतिहास काही लिहिला गेला नाही.
समोरच्या बाजूला जे पाणी पिण्याच्या दोन टाक्या, पाणी स्टोरेज, खाली तलाव आहे मोठा गंगासागर तलाव.
बघा, राजांच्या बेडरूमच्या उजव्या साईडला इथे समोर या छोट्या मोठ्या टाक्या आहेत, राजांच्या पूर्वीच्या पाणी पिण्याच्या टाक्या जी कामचुक लोक असायची.
खालच्या तलावामधलं पूर्वी कावडीने खांद्याला कावड लावून पाणी आणायचे, याच्यामध्ये वतायचे. पाणी पिण्याची हौद आहे.
पुढे गंगासागर तलाव आहे, त्या तलावातलं पाणी कोण कावडी पाणी काढून या टाक्यामध्ये पुढे आणून ओतलं फक्त राजांना पाणी पिण्यासाठी.
आणि हे स्नानघर राजांचं आंघोळ करण्याची जागा, स्नानघर, आंघोळ करण्याची जागा, बाथटब त्यावेळेस.
इथे शेतीचे शेजारी इकडे समोर राजांचं पूर्वीचं स्नानगृह. थोडक्यात आताच आपलं स्विमिंग पूल ना, जसं आपल्या राजांचं पूर्वीचं हे बाटप असायचं. बाटपाची रचना बघा, या समोरच्या आडव्या भिंतीला खाली पण शेवटला पण छिद्र पाहायला भेटतील. या छिद्र पूर्वी लॉक केलं जायचं. राजांचं स्नानघर झालं तर ते पाणी बाहेर करण्यासाठी ती पूर्वी पाण्याची आउटलाईन असायची. हे आपल्या राजांचं पूर्वीचं हे बाटप असायचं. आणि इथून पुढे राजांचं स्वयंपाकघर पाहिलं आपण सर्वजण पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.